संविधान स्वीकृतीचा अमृत महोत्सवी वर्ष उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागाकडून संविधान स्वीकृतीचा अमृत महोत्सवी कार्यक्रम उत्साहात पार पडला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारले गेलेल्या संविधानास यंदा पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. याचे औचित्य साधून प्रशालेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रशालेतील सहशिक्षिका पल्लवी ननवरे यांनी प्रास्ताविकेचे वाचन केले. सहशिक्षिका डॉक्टर रुपाली क्षीरसागर यांनी संविधानाचे महत्त्व सांगत संविधानाचा इतिहास उलगडून सांगितला. आजच्या युगात भारतीय संविधान आदर्श ठरत असल्याचे मत व्यक्त केले. प्रशालेतील मी ज्ञानवंत, गुणवंत, यशवंत या स्पर्धेतून अमृत महोत्सव संविधान स्वीकृतीचा या अंतर्गत संविधानावरील प्रश्नमंजुषाची सुरुवात झाली. याप्रसंगी प्राचार्य युवराज मेठे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव त्यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण.